हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे व मैत्रिणींचे ताईनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर व्हिडिओ आहे शुक्रवारचा, तर छोटासा व्हिडिओ शूट केला आहे. तर इथं सर्वप्रथम तुम्हाला सांगते, इथं आर्या अभ्यास करत आहे. इथं स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे, भात घातलेला आहे आणि मेनू सांगते. वांग्याचं कालवण केलं आणि शेपूची भाजी, भात, चपात्या. तर झालं असं, मसाला थोडासा ना जास्तच भाजला गेला, खोबरं आणि कांदा. भाजी एकीकडे भाजी साफ करणं चालू होतं आणि एकीकडे मसाला भाजणं बारीक गॅसवर, पण थोडंसं खोबरं आणि कांदा जास्तच लाल झाला, त्याच्यामुळं कालवणाचाही कलर थोडासा काळपट असा आला. नाही तुम्ही म्हणता ताई असं कसं कालवण केलंस, तर नाही, मसाल्याचा कलर थोडासा जास्त भाजला गेला, त्या मसाला थोडा जास्त भाजला गेला माझ्याकडून, पण कालवणाचा कलरही चेंज झाला, लाल कलर आला नाही. आणि मस्त असं. आणि हो, कारलंसुद्धा केलं होतं, तर कारलंसुद्धा होतं, तर म्हणलं चला आज कारल्याचाही बेत करावा. आणि कारले खूप छान सुंदर झालं होतं. त्याच दोन्ही म्हणजे एकत्रच मसाला काढला होता मी, वांग्यासाठी पण आणि कारल्यासाठी पण. आणि आज शेंगदाणे घातले नाही मी कारल्यामध्ये पण आणि वांग्यामध्ये पण. पण शेंगदाणे घातलं की जी चव लागते ना कारल्याला पण आणि वांग्याला पण, तर ती खरंच चव खूप छान लागते. आज मी म्हणले चला आज थोडंसं वेगळं वेगळं, म्हणजे कधी कधी असं पण करावं, कधी शेंगदाणे न घालता. तर इथं वांगे ना सर्व मी परतून घेतले तेलामध्ये. आणि इथं ना थोडेसे वांगे पण माझ्याकडनं लाल झाले बघा. घाई गडबड केली का असं होतं, जेवढं लवकर करायला बघू ना तेवढं ते डबल काम होत असतं. वांगे पण थोडेसे जळाले नाही, पण लाल जरा जास्तच झाले. आणि इथं मग कारल्यात मी मसाला वगैरे भरून घेतला, मस्त असे कारले फ्राय केले होते. इथं वांग्याचं कालवणही टाकलं, वांगं बटाटं. आणि इथे दोन दोन शेपूच्या भाज्या होत्या बघा. एवढ्या शेपूच्या भाजीचा कचरा निघाला, पण भाजी अगदी तुम्हाला तर माहीत आहे, पालेभाज्या दिसायला दिसतात मोठ्या किंवा कचराही खूप असा निघतो, पण त्या बंद झाल्याच्या नंतर खूप अशा कमी होतात. तर हे बघू शकताय, थोडीशी मुगाची डाळ घातली. मुगाची डाळ किंवा चण्याची डाळही आपण वांग्याच्या कालवणात घालू शकतो. खूप छान अशी डाबा कालवण होतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. थोडीशी भिजून चणा डाळ किंवा मूग डाळ, चणा डाळला थोडा जास्त वेळ लागतो पण ती अगोदरच आपल्याला भिजवावं लागते. आणि मुगाची डाळ तर काय थोडीशी भिजली तरी पण शिजून जाते वांगे बटाट्यासोबत. तर खूप छान असे कालवण होतं डाळ घातल्यामुळं. गावच्या ठिकाणी बघा आमच्याकडे घालतात, म्हणजे आमच्या आत्तू वगैरे आहे ना, तर ते घालतात वांग्याच्या कालवणामध्ये डाळ वगैरे. तर खूप म्हणजे थोडी घालायची अगदी नावाला, कालवण खूप छान होतं, थोडं वेगळी टेस्ट. म्हणूनच मी आज शेंगदाण्याचा कूट नव्हता घातला, म्हणजे शेंगदाणे नव्हते घातले. आणि ही भाजी वगैरे सर्व ना साफ करून घेतलं. कचरा बघू शकता एवढासा कचरा निघाला, पण भाजी मात्र एकदम थोडीच होती. कचरा बघा थैलीभर कचरा, मोठी थैली आहे, थैलीभर कचरा निघाला. काही खराब भाजी, काही गवत वगैरे असं, माती तर भरपूर अशी माती निघली. भरपूर पाण्याने मला धुवायला लागली. मला असं वाटतं ना 5 ते 6 पाण्याने धुतली तरी माती जात नव्हती. अजून 1-2 पाणी मी धुतलं तेव्हा कुठं ती माती हे झाली. आणि जेवढं धुवू तेवढी शेपूची भाजी पण त्याच्यामधून जात असते, कारण आपण बारीक कापत असतो. कोणी कोणी मग थोडी मोठी कापतं, मी तर बारीक कापते बघा. तर अशा प्रकारे भाजी कापून घेतली. आणि ताईंनो, व्हिडिओ आवडतात की नाही नक्की मला कमेंट करून सांगा. असे छान छान व्हिडिओ, ब्लॉग, रेसिपी बघण्यासाठी नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकेन ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोचण्यास मदत होईल. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंट करून सांगा. चला तर भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही रेसिपी एन्जॉय करा आणि व्हिडिओ असेच बघत राहा.